नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मम्मी सकाळी सकाळी मस्त तयार झाले, मम्मीला जायचं आहे गावाला आणि मग खोबरं कापू राहिल्या भाजीसाठी. आणि मी आज बनवते दोडक्याची भाजी. साठी दोडके इथं कापून घेतले, त्यात मुगाची डाळ टाकली आहे आणि अगोदर आत्यासाठी चहा बनवते. इथं कुठं जायचं आहे गावाला मम्मी?
जेवणाला.
जेवराला.
भाजी.
कधी अशान मग?
येऊ दुपारपर्यंत.
बरं.
कुठं जायचं नाही, काय नाही.
दोडकं झालं, कपडे वगैरे धुवून झाले आणि मी इथं मुटकुळे बनवले. हे बघा, इडलीच्या भांड्यामध्ये बनवले, कारण की इडलीच्या भांड्यात बनवले की मस्त उकडतं. आणि आता हे तव्यावरती मस्त फ्राय करून घेते. तव्यावरती फ्राय करण्यासाठी याच्या अगोदर बारीक बारीक तुकडे बनवून घेते आणि मग फ्राय करते. जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही मस्त इथं मालिका बघतोय ज्ञानेश्वर माऊलींची. कधी न बघणार आहे TV, आज इथं TV बघायला आले. राधे राधे
राधे राधे.
ना आत्या बघताय, मी पण बघते. संतोष झोपले, पण इथं टाकीमध्ये मोटर चालू आहे. टाकी भरली की त्यांनी मला मोटर बंद करायला लावली. टाकी तरी इथं भरत आली. मी अगोदर मोटर बंद करून येते. इथं मोटर बंद करायची मला. विहिरीमधलं पाणी बघा किती खाली गेलं. चला, मोटर तर केली बंद, मला व्हिडिओ एडिट करायचं आहे आता. आणि वातावरण बघा किती मस्त झालंय आज सगळीकडं. कापूस कापूस दिसतोय, पांढरा पांढरा कापूस. इंजेक्शन
काय करतो?
चाचूच्या कानात कुर्र कर,
त्यांना झाकून गेले.
हात असा कर, कुर्र कर.
कुर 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 थांबवाय मागं. कुर कुर कनमन कनमन कुर इनकत कुछ है. कनमन कनमन कुर कनमन कनमन कुर.
उठा ना म्हणा, कवर झोपा त्या.
हा कधी झोपले हो?
त्यांना म्हणा उठा आता, केवर झोपते.
उठा, केव्हा झोपते तुम्ही?
त्यांना विचार तुमचं काय दुखत. चाचू म्हण.
चाचू,
ओ चाचू,
चाचू उठा ना. चाचू बनाना.
शिद्धी करीत नाही गुदगुल्या.
ये घ्या.
चला 4 वाजले, मस्त चहा बनवते सर्वांसाठी आणि संतोषला काही चहा नाही प्यायचा आहे, मग त्यांच्यासाठी कॉफी बनवते. मी इथं मस्त चहा बनवलाय, आता मम्मीला त्यांना बोलवते. चहा पाणी तर झालाय, पण आता वेळ झाली माझ्या दररोजच्या रुटीनची, म्हणजेच शणकूर करायची. तर चला मी आले गोठ्यामध्ये, आता शणकूर करून घेते. मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. तर मी आज बनवते भेंडी आणि पिठलं बनवायचं आहे, कारण की आत्या भेंडी खात नाही, तर त्यांच्यासाठी मला पिठलं बनवायचं आहे. तर अगोदर मी भेंडी बनवून घेते. तर त्यासाठी भेंड्या इथं बारीक कापून घेतल्या आहे आणि आता ह्या मस्त परतून घेते, नंतर मिरच्यांची फोडणी देते. हे बघा गोलून सिद्धू झाडांना पाणी टाकू राहिल्या. भेंड्या झाल्या, पोळ्या बनवून झाल्या आणि थोडंसं पुरण उरलेलं होतं दसऱ्याच्या दिवशीचं, तर संतोषला मला पुरणाची पोळी बनवली आणि आता आत्यांसाठी पिठलं बनवते. तर मिरच्या टाकल्या आणि यात डाळीचं पीठ घेतलं.
झालं.
मालिका संपाय, मालिका चालू व्हायच्या आधी मालिकाच्या मोठे मोठे घास घेतले काय, पप्पाच्या आधी आज नंबर मारला. आता जेवण वगैरे झालं, मस्त भांडे किचन सगळं आवरून झालं आणि आता मला मारची चक्कर. संतोष इथं बाहेर टेरेसवरती चक्कर मारताय, तर चला मी पण त्यांना जॉईन होते. आम्ही अगोदर इथं खाली चक्कर मारायचो, पण एक दिवस पप्पांनी इथं साप बघितला, मग आता आम्ही इथं वर चक्कर मारतो. कालचा ब्लॉग मी एंड करायचं विसरून गेले होते. काल ब्लॉग वगैरे एडिट केला आणि तसेच झोपी गेले. चला तर मग व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.